जय मातादी प्रगती मंडळ शिवनगर चौधरपाडा येथे दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव साजरा करण्यात येते. जय मातादी प्रगती मंडळाला एकूण तीस वर्षे पूर्ण झाली. तेथे रोज देवीची आरती, भजन, हरिपाठ व गरबा खेळले जाते. मुले मुली व महिला रोज वेशभूषा करतात. त्यातून रोज एक ते दोन नंबर दहा दिवस काढले जातात. दहाव्या दिवशी फन्सी ड्रेस हा कार्यक्रम असतो. त्या दिवशी सर्वांना बक्षिसे दिले जातात. मग त्यातून पुन्हा तीन नंबर काढून त्यांना सन्मानचिन्ह व आकर्षक बक्षीस दिले जाते. तसेच या कार्यक्रमात मान्यवरांची व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. तसेच जय मातादी प्रगती मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य आलेल्या पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतात. मान्य श्री दिलीप कोळी साहेब व मान्य श्री आनंदा कोळी साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जय मातादी प्रगती मंडळ शिवनगर चौधरपाडा अ, याही वर्षी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने अ, नवरात्रोत्सव साजरा करीत आहे. मंडळाला अ, एकूण यावर्षी तीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि अ, देवीच्या कृपेने अ, म्हणजे आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आतापर्यंत आली नाही. तरी मी जे भाविक रसिक जे अ, गरबा नृत्य करणार आहेत तर त्यांना माझा एकच संदेश असेल की तुम्ही मोठ्या उत्साहाने आणि कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता अ, चांगल्या पद्धतीने नृत्य आणि गरबा अ, कराल अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रगती मंडळ शिवनगर चौधरपाडा प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने आनंदाने हा आंबे मातेला आंबे मातेला वंदन करून सांगू इच्छितो मी की खरोखरच जे जे गरबा रसिक महिला मंडळ भाविक भक्त या गरबा नृत्यामध्ये सहभागी होतात यांना मी सांगू इच्छितो की गेली आज आम्हाला तीस वर्षे झाली हा कार्यक्रम राबवत असतो. या तीस वर्षामध्ये कोणत्याही पद्धतीचा गालबोट न लागता गरबा रसिकांनी तसेच दुर्गा भक्तांनी आम्हाला सहकार्य केला. तर जय मातादी प्रगती मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे धन्यवाद आभार मानतो.
आणि याही वर्षी त्याचप्रमाणे कुठल्या पद्धतीचा गालबोट न लागता रसिकांनी गरबा नृत्यामध्ये सहभागी होऊन आम्हाला आमच्या मंडळाला जास्तीत जास्त प्रोत्साहन कसा येईल, जास्तीत जास्त तुम्ही जर नृत्यामध्ये भाग घेतला तर आम्हाला जास्तीत जास्त हा कार्यक्रम राबवायला प्रोत्साहन मिळेल, त्यांना हे सांगू इच्छितो. आणि प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही या बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आम्ही फॅन्सी ड्रेस ठेवला जाते आणि ज्या पद्धतीने ज्या भाविकांनी गरबा रसिकांनी भाग घेतला असेल त्या पद्धतीने आम्ही त्यांना विचारला जातो की बाबा तू कोणत्या वेशभूषा केलेली आहे, आणि प्रत्येक भाविकांना हेच विचारले जाईल का तुमची जशी वेशभूषा असेल त्या पद्धतीचा तुम्ही नृत्य केला पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही ज्या ज्या रसिकांनी नृत्य केलेलं असेल त्या त्या पद्धतीने आम्ही ज्या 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 फॅन्सी ड्रेसमध्ये जास्तीत जास्त सहभाग घेतलेला असेल आणि त्यांच्या नृत्याचा कार्यक्रम व्यवस्थित असेल त्या रसिकाला आमचे पंच नंबर देत असतात.
में तू समाए आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना। नैन मिले चैन कहाँ, दिल है वही तू है जहाँ, ये क्या किया सैया सावरे, ओ तूने ये क्या किया सैया सावरे। नैन मिले चैन कहाँ, दिल है वही तू है जहाँ, ये क्या किया सैया सावरे, ओ तूने ये क्या किया सैया सावरे।
बोल गोरी बोल तेरा कौन पिया, बोल गोरी बोल तेरा कौन पिया।
तू उसका नाम हर सुबह हर शाम, दुनिया ने उसी का नाम लिया। बोल तू ही बोल मेरा कौन पिया, बोल तू ही बोल मेरा कौन पिया। तू ही सांवरिया नाही खबरिया, तू ही सांवरिया नाही खबरिया, तोहरे कारण अपने देश में बलम हम हो गए परदेसी, परदेसी हम हो गए परदेसी।
दिल तड़प तड़प के कह रहा है आ भी जा, तू हमसे आंख ना चुरा, तुझे कसम है आ भी जा।
दिल धड़क धड़क के दे रहा है ये सदा, तुम्हारी हो चुकी हूँ मैं, तुम्हारे पास हूँ सदा।
ये सुल्ताना रे, ये सुल्ताना रे, प्यार का मौसम आया, हाय हाय रे हरी हरी छाया। तुम मुझसे गोरी थोड़ी चुनरी बोले, तेरी बतियां सुन सुन के जिया मोरा डोले। ओ सुल्ताना रे, प्यार का मौसम आया। हाय रे हाय तेरा ठुमका, मुस्कुराए तेरा ठुमका, चांद घटा से निकले, कोई उठाए तेरा ठुमका। हाय रे हाय तेरा ठुमका, हाय रे हाय तेरा ठुमका, हाय रे हाय तेरा ठुमका।
जीना क्या अजी प्यार बिना, जीवन के यही चार दिना। धन दौलत बिना चले मगर जिंदगी ना चले यार बिना।
जीना क्या अजी प्यार बिना, जीवन के यही चार दिना।
बड़े अरमान से रखा है बलम तेरी कसम, ओ बलम तेरी कसम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम।
जुदा न कर सकेंगे हमको जमाने के सितम, वो जमाने के सितम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम।